नमस्कार, आज आपण ऐकणार आहोत प्रियकर आणि प्रेयसी यांच्यामधील एक अतिशय सुंदर संवाद. चला तर मग सुरुवात करूया. दोघे गार्डनमध्ये येतात, एकमेकांच्या हातात हात घेऊन बसतात. तिथेच बाजूला कोपऱ्यात एक मुलगा बसलेला असतो. तो त्यांच्याकडे पाहत असतो. त्यावर मुलगी त्याला पाहून बोलते, हा सिंगल असणार म्हणूनच वेड्यासारखा पाहतोय आणि मनातल्या मनात जळत असेल बिचारा. त्यावर तिचा बॉयफ्रेंड बोलतो, तो खरं सांगू तुला, तू माझ्या आयुष्यात येण्याच्या अगोदर मी असाच एकांतात बसायचो. इतर कपल्सना पाहून मी तसाच विचार करत होतो. जसा तो आत्ता मुलगा दिसतो ना तसाच मीही होतो. सतत विचार करायचो, कोणीतरी आपली पण प्रेयसी असावी, आपल्या हातात हात घेऊन फिरावी, आपल्याशी बोलावी, आपली आठवण काढावी, मेसेज कॉल सगळं आपल्या आयुष्यात असावे, तिच्यावर खूप प्रेम करावे, मग नंतर लग्न करून सुखाचा संसार करावा, असे स्वप्न मी जागेपणी बघायचो. ती, तू आणि असा शक्यच नाही, मी स्वप्नात सुद्धा विचार करू शकत नाही. आणि मी तर कधी असा तुला पाहिला नाही आणि मला तू आवडला त्यावेळी, ज्यावेळी तू कॉलेजला बाईक घेऊन आलास त्यावेळी, आणि तसा तू हँडसम पण दिसतोस, त्यामुळे मी तुला लाईक केले. जर याच्यासारखा दिसत असतास तर कधीच लाईक केले नसते मी तुला. तो, हो का? ती, हो. आणि टॉपिक बदल आता, उगाच त्याच्यामुळे आपल्यात गैरसमज व्हायला नको, समजलं का? तो, ओके, आपण दुसरं काही बोलू, पण मला सांग, याला प्रेयसी मिळेल का एक सुंदर? ती, थोबाड बघ त्याचं, कोण लाईक करेल त्याला, आणि माझ्यासारख्या सुंदर मुली तर अजिबात करणार नाहीत. तो, काय वाईट आहे त्याच्यात, मला सांग. ती, आपण दुसऱ्या विषयावर बोलणार होतो. तो, हो, पण मला सांग ना, वाईट काय आहे त्याच्यात? ती, हेअरस्टाईल बघ त्याची, कपडे बघ कसे आहेत आणि थोबाड. तो, ओके, आपण दुसऱ्या विषयावर बोलू. मला सांग, लग्न कधी करायचं आपण? ती, तू बोलशील तेव्हा. सांग कधी करायचं, उद्या, परवा, या महिन्यात की पुढल्या महिन्यात? तो, तू तर वेडीच झालीस. ती, हो, झाले मी वेडी तुझ्या प्रेमात. तो, प्रेमात पडून अजून वर्ष पण झाली नाहीत, फक्त 2 महिने होतात या तारखेला, आणि माझ्याबद्दल घरात तू काही सांगितले नाहीस आणि मी तुझ्याबद्दल, मग कसे लग्न करणार? माझा फॅमिली बॅकग्राऊंड तुला माहीत नाही अजून आणि मला तुझा. ती, त्याच्यात काय एवढे, मी सांगते ना, मी आणि माझे आई बाबा आणि दादा 4 जणच आहेत घरी, आणि इथे फ्लॅट आहे आणि गावी बंगला आहे, काका राहतात तिकडे, कधी कधी जातो सणाला तिकडे. तू सांग, तुझ्या घरी कोण कोण असतं? तो, माझ्या घरी आई बाबा असतात, इथे मी माझ्या बहिणीच्या रूममध्ये राहतो भाड्याने. ती, भाड्याने? तुमची स्वतःची नाही का रूम? तो, नाही ना. ती, भाडे कोण देते? तो, मी. ती, म्हणजे तू जॉब पण करतोस? तो, हो, पार्ट टाइम.
ती, आणि ही बाईक तुझीच आहे ना? तो, नाही. ती, मग कोणाची? तो, मित्राची. ती, म्हणजे तू इतके दिवस मला फिरवत होतास मित्राच्या बाईकवरून? तो, हो. बर ते जाऊ दे, विषय सोड. आपल्या लग्नाबद्दल काही विचार केलास की नाही? ती, केला ना, तुला उद्याच सांगते. चल आता जाऊया आपण. तो, का ग, राग आला तुला? ती, नाही रे, राग कसला, गळा दाबावा तुझा असं वाटतंय. तो, मला वाटलं राग आला की काय. ती, नाही, चल जाऊया. ते दोघे निघून गेले. त्या दिवसापासून तिचा फोन बंद, कॉलेजमध्ये पण जात नव्हती. ती सतत विचार करू लागली. रोज तिला घेऊन फिरणं, मूव्हीज बघणं, हॉटेलमध्ये जेवणं, गिफ्ट देणं याची तिला सवय झाली होती. आणि हे फक्त काही दिवसांसाठी असेल. आयुष्यभर मी जर त्याच्यासोबत राहिले तर आयुष्यात फक्त मन मारून जगायला हवं आणि हे मला जमणार नाही. भले मी प्रेम करते, पण आयुष्य माझं असं कधी काढू शकणार नाही. त्यामुळे इथेच हा प्रेमाचा विषय बंद केला पाहिजे असा विचार करून ती त्याला कॉल लावते. ती, हाय, कसा आहेस? तो, बरा, तू? ती, बरी आहे. माझी आठवण आली नाही का तुला? तो, आली, पण तू आहेस कुठे सांग ना. ती, घरी आहे, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. तो, मग कधी भेटूया? ती, त्याची काही गरज नाही. तो, ओके, म्हणजे तुला फोनवर सांगायचं आहे का? ती, हो. ऐक, मला तुझ्याशी लग्न करायचं नाही आणि तू मला फसवलं आहेस, त्यामुळे आपल्या प्रेमाचा विषय इथेच संपला. तो, मस्करी करत नाहीस ना तू? ती, नाही, खरंच सांगते. तो, ओके, जशी तुझी इच्छा. एवढं बोलून तिने फोन ठेवला आणि ती मनमोकळेपणाने वावरू लागली. दुसऱ्या दिवशी कॉलेजला गेली आणि तो दिसला बाईकवरून येताना आणि त्याच्या मागे तो होता जो गार्डनमध्ये एका कोपऱ्यात बसला होता. खरं तर तो हिच्याच बॉयफ्रेंडचा मित्र होता. फक्त प्रेमाची परीक्षा त्याने घेण्यासाठी तसा वागला. आयुष्यात जी मुलगी सुखात जशी साथ देते ती दुःखातही साथ देऊ शकेल का, याच गोष्टीवर ती परीक्षा होती आणि त्या परीक्षेत ती नापास झाली. तिला फक्त सुखाची अपेक्षा होती, दुःखाची नाही. अशा कित्येक मुली असतात ज्या श्रीमंत असूनही गरिबी काय असते हे त्यांना माहीत असते. त्या कोणत्याही परिस्थितीला सामोऱ्या जातात फक्त प्रेमासाठी. पण अशा काही मुली असतात ज्या फक्त गाडी, बंगला, पैसा यावर अवलंबून असतात, प्रेमावर नाही. तसं म्हटलं तर ज्याने हिची परीक्षा घेतली तो श्रीमंत घरचा होता आणि त्याचा मित्रही होता. नंतर दोघेही हसत तिच्याकडे पाहत निघून गेले आणि त्या मुलीला त्यातले काहीच कळले नाही. कथा आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.